लोक न्यूज मराठी, आवाज लोकशाहीचा.
नुकताच एप्रिल चौदा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात विटामध्ये साजरी करण्यात आली. यावेळी माननीय श्री आमदार सुहास भैया बाबर तसेच माननीय श्री पडळकर साहेब तसेच शिवसेना शिंदे गटाचे संजय विभुते तसेच विटा पोलीस स्टेशनचे अधिकारी धनंजय फडतरे साहेब यांनी देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन केले. यावेळी आंबेडकर प्रेमींनी मोटर रॅली तसेच लाडू वाटप, जलेबी वाटप तसेच लहान मुलांना शाळेची दप्तर वाटप, वही पेन वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना माननीय श्री ब्रह्मानंद पडळकर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
संविधाचे संविधानाचे निर्माते विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आज विटा शहरामध्ये जी इथल्या स्थानिक कार्यकर्त्यांनी ही जयंती साजरी केली, त्यांचं मी मनापासून हृदयातून आभारी आहे. आणि मी आंबेडकर प्रेमींना या जयंतीच्या खूप खूप आजच्या शुभेच्छा देतो. खरं तर आपण बघितलं, संविधान नसतं तर माझ्यासारख्या एखाद्या कार्यकर्त्याला इथं सभापती होता आलं नसतं. आणि बाबासाहेब आंबेडकर आहेत आणि त्यांचं संविधान आहे म्हणून हा देश चाललेला आहे. आणि ह्या संविधानासाठी मी पुन्हा एकदा साऱ्यांना शुभेच्छा देतो. आणि आज आम्ही तर सर्व कार्यकर्ते इथं आज शपथ घेतोय की बाबासाहेबांचा विचार तळागाळात, गावोगावी, खेडोपाडी खेडोपाडी पोचवायचा आम्ही आज इथं शपथ घेतोय.
आज चौदा एप्रिल या भारताला खऱ्या अर्थानं ज्यांनी विचाराचं स्वराज्य निर्माण केलं ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. खरं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये या भारताला स्वराज्य मिळवण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातींना बरोबर घेऊन हे स्वराज्य निर्माण केलं. स्वराज्य निर्माण झाल्यानंतर खऱ्या अर्थानं आज देशाला गरज आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची. करेक्ट. गुड. ज्या पद्धतीनं जातीपातीमध्ये हे राजकारण सुरू आहे, आज ज्या पद्धतीनं गौतम बुद्ध भक्त, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे भक्त जयंतीच्या दिवशी दिवाळी साजरी करतात. मला वाटतंय ही दिवाळी खऱ्या अर्थानं भारतातल्या प्रत्येक नागरिकानं साजरी करणं गरजेचं आहे, कारण तो महामानव होता म्हणून तुम्ही आम्ही या ठिकाणी आपल्या स्वतःचे विचार या भारतामध्ये मांडू शकतो, बोलू शकतो आणि खऱ्या अर्थानं त्यांच्या विचाराची गरज आज या भारताला आहे. नाहीतर परत या भारतामध्ये अंतर्गत महायुद्ध झाल्याशिवाय राहणार नाही. इतकी वाईट अवस्था या भारतामध्ये या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आणि म्हणून त्यांना जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करत असताना माझं या माध्यमातून सर्वांना आव्हान आहे की त्यांना आपण अभिवादन केल्यानंतर कधी त्यांना अभिवादन पोचेल, ज्या वेळेला आपण त्यांचे विचार अंमलात आणू. शिका, संघटित व्हा, संघर्ष व्हा हा विचार त्यांनी त्यांच्या समाजापुरता मर्यादित दिला नाही, पण तो सर्व जाती धर्मांना बरोबर दिला आणि जगातल्या सगळ्या देशांचं संविधान वाचून त्यांनी या भारताचं संविधान लिहिलं. म्हणजे ते संविधान कसं असेल की जे आज खऱ्या अर्थानं माणसाला माणूस म्हणून जगवण्यासाठी शिकवतं, ते खऱ्या अर्थानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच्या जयंती आणि या जयंतीच्या निमित्तानं आम्ही या ठिकाणी मनापासून त्यांना विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद.